चाललो बा आपण, सांग बरं आता. छोटू, कुठं चाललो आपण?
काही काढते, झालं ते एवढा गलत.
चाललो आपण आता राहुल नगरला आहे ना भाऊ? छोटू टाटा करा. टाटा म्हणतो. गौरव कुठे भाऊ? टाळ्या वाजवतो, टाळ्या वाजवतो,
मुरमुरे हो माहित गेले काय कर.
टाळ्या वाजवतो. काय तिकडं? हा कॅप्टन.
हा ते नाही का?
इकडं गौरव आणि यश सायकलवर चालले राहुल नगरला.
ते सायकलचे दोन पायंडल मारले, पुढे जाते.
इकडं बिल्डिंगचं काम चालू आहे. इकडं गौरव आणि यश चाललाय राहुल नगरला सायकलवर. कुठे चालला रे?
राहुल नगर.
राहुल नगर चालले का? बघा काय रे छोटू, काय म्हणतो?
आंबे.
राहुल नगर एरिया आपण बघत आहोत मित्रांनो.
ए आवाज द्यायला.
इकडं आहे ब्युटी पार्लर, इकडं आहे मेडिकल स्टोअर, इकडं तर बिल्डिंगचं काम चालू आहे ना. काय किती तळाची बिल्डिंग वाटते बाय बरं.
1 2 3 4 6 7.
हां पाऊस यायची शक्यता आहे आता. एकदम ढगाळ वातावरण आहे, बहुतेक पाऊस येणार वाटतंय.
पप्पाजी पप्पाजी
चल रे, चल छोटू
पप्पीजी टाटा कर, टाटा कर.
चला.
ए दादा
समोर बघू शकता आपण राहुल नगर या ठिकाणी अपार्टमेंट, शेअरिंग रिक्षा. तर आपण आता आलेलो आहोत राहुल नगर या ठिकाणी. कधी कधी
कसे ते
चला तर आपण आता फायनली आलो आहोत राहुल नगरमध्ये. बघा राहुल नगरची मार्केट आहे ही. कोणतं घ्यायचं छोटू? कपडे घेतो, कपडे घ्यायचे छोटूला. यस गौरव
आएंगे क्या उसको? ये ऐसे में बताओ ना, ये पीला ये कलर में बताओ ऐसा.
ओके, चांगला कलर बघून घ्यायचं.
तीन कलर आहे.
हे चांगला आहे कलर.
तीन चार कलर है.
पाहू द्या ना ते एक एक.
हा ऐसे कलर बताओ तुम्ही.
पाँच छह कलर है अलग.
हे पण निळा.
निळा चांगला आहे का?
कौन सा रखते हैं?
नक्की. इसके ऊपर पैंट कौन सा है भैया?
वाइट आएगा ना.
वाइट है क्या? दिखा हुआ ना. बघ रे छोटो.
वाइट.
हो. पप्पा असं अंगावर कसं ते.
हो. भारी दिसतंय रे.
कोणता घ्यायचा?
निळा शर्ट चांगला आहे ना छोटूला? शर्ट चांगला आहे छोटू.
काळा बी भारी वाटत होता.
ये कपड़ा
मला काही नाही बाई.
काळा बघ मग.
कपड़ा खराब नहीं होगा.
निळा काळा.
ठीक है, धोने में खराब करेगा, कपड़ा
अरे भाऊ, मला घेऊन ना.
कोणता घ्यायचा मग, निळ्यावाला?
खराब नहीं होगा.
मला हे चांगला वाटतंय निळा कलरचा.
घ्या मग.
हं? हे पॅन्ट चांगली का डबल?
कमराला आएंगे उनका, कंबर को आएंगे, उसको फिट होएंगी.
इलास्टिक है ना उसमें, लूज हो जाता ना पहनने में.
चांगली ना, इलास्टिकची आहे ना ती. चांगली.
ठेव.
हं?
कितने लेने का?
थांबा, हो जाएगा.
का अजून बघायचं कलर चांगला बघायचा ना.
कलर तर मस्त वाटायला.
हे मस्त वाटतं हे निळ्या कलरचा, त्याला चांगला दिसला पोरगी आहे ना छोटू?
कैसे लगाए भैया?
का अजून दुसरं बघायचे?
नाही, हे बी छान आहे ना. आता दुसरे काय हे पहा, हे नाही, तेच मस्त वाटतंय.
अरे छोटू.
बताओ.
ये लो, ये 260 में.
260.
हाँ,
कम करो ना.
240.
बहुत महंगा.
सांग ना मग याला, बोनस टाइम है. हमेशा तुम्हारे पास ही आते हैं हम कपड़े लेने को, नहीं तो पैठन गेट पे जाते हैं हम पे.
हाँ हाँ, मालूम, लेके जाता हूँ.
माहित आहे ना, आताच नाही का गेलतो घेऊन कपडे का काय गेलं परकरणे.
कौन सा ये वाला ना कलर?
हा.
ये वाला.
230 है.
नाही, 200 नाही.
200 ले लो, भवनी का टाइम है.
जब महंगा महागच झालाय 200.
नहीं, ये अभी जो है ये चढ़ा पैटर्न है अभी.
दादा मन उतरा खाली बरं का, पहिले तुम्ही उतरा.
कसं केलं बाई हे, किती अवघड केलंय.
हां, काही नाही राहिले ना आपलं सामान वगैरे काही?
राहिलं.
हं? चला आपकडे गल्लीत जायचं आपल्याला, चला बरं लवकर लवकर.
थांबा ना, लेकरांना
त्या गाड्या पा पहिले पुढं,
चला चला.
जा तुम्ही, जा साईडला घ्या रे.
त्यांना काढले रे, ते कशाला काढून टायरातल्या हवा.
आपण नका होणार बाळा ते.
चला पटापट जाऊ आपण पुढं आता. चला आपण कुठं आलो हे छोटू आता? आता आपण आता सादात नगरमध्ये प्रवेश केला आहे.
रुपयाला असतील ते.
सायकलीची हवा कमी द्या, मारून घ्या पुढं. पुढे गेला हवा मारून घ्या. काय ना हातपाय दुखू राहिले तुझे.
लोक असं चालवतात माणूस लोक इथं. वय त्याच साईडला वर येऊ नको इकडे.
तिकडे पुढे गेला थोडी ना हवा टाकून घ्या लागते मग सायकलीमध्ये. दुकान उघडे का इकडे?
मटणाची.
चला आपण आता राहुल नगरमधून सादात नगरमध्ये आलो. बघा इकडे दुकानं कसं आहे. बघा इकडे किराणा दुकान आहे समोर. सादात नगर एरिया.
गोश बिर्या.